लाईव्हमध्ये मी सांगितलं की कालच्या, आज माझ्या लक्षात नाही, पण आता पावसाचं वातावरण संपलेलं आहे असं मी सांगितलं कालच्या सुद्धा, परवाच्या सुद्धा परवाच्या सुद्धा लाईव्हवर.
मुलगा संदेश पाठवलेला आहे.
पण आता आज पुन्हा आमच्या इथे पावसाचं आगमन झालेलं आहे बघा. तुमच्याकडे आहे का पाऊस? आज चार पाच पाच वाजेपर्यंत कुठंच काही नव्हतं. पाच वाजेपासून पुढे आभाळ निघायला सुरुवात झाली, ढगाळ वातावरण तयार व्हायला सुरुवात झाली आणि साडेसहा पावणे सातच्या दरम्यान लगेच थोडाफार पाऊस, म्हणजे पाऊस कमी पण असं आवाज ऐकला तर असं कोणी असं वाटतं की खूप जास्त पाऊस चालू आहे, म्हणजे वारं, विजाचा कडकडाट असं आमच्याकडे चालू झालेला आहे. तुमच्याकडे चालू आहे का आता सध्या पाऊस? Thank you like केल्याबद्दल. कोण आलं लाईव्हला? चला, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. शिवा, हाय शिवाजी, स्वागत आहे तुझं माझ्या लाईव्हवरती. झालं का जेवण? जेवण झालं का? लाईक फर्स्ट. जय जिजाऊ, जय शिवराय ताई, कसे आहात? भोजन झाले का? जय जिजाऊ, जय शिवराय. किरण दादा, भोजन झाले माझे, तुमचे झाले का? हो, जेवण झालं शिवा माझं, तुझं झालं का जेवण? आले का अनिल दादा? स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. रात्री ना ते त्यांच्या चॅनलवर मी दोन तीन दिवस झाले तेव्हापासून त्यांचे व्हिडिओ बघ, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ बघायचे, त्यांच्या लाईव्हला सुद्धा जायचे. मी सुरुवातीला माझ्या आय डीवरून होते आणि नंतर त्यांना सांगितलं आता माझी चार्जिंग संपली, म्हणलं तुमचा मोबाईल द्या. आणि त्यांनी आम्ही दोघांनी पण स म्हणजे दोघं पण स दोघांनी पण सपोर्ट केलेलं होतं त्यांना. तर मग आम्ही दोघं पण बोलत होतो. बाकी आहे ताई? हो का, बाकी आहे जेवण अजून? अनिल दादा, जय जिजाऊ, जय शिवराय, शंभू जय शंभूराजे. आज काय मेनू ताई? आज कांद्याची पात आणि पोळी, बाजरीच्या भाकरी नाही बनवल्या, कारण की उन्हाळ्यामुळं आता उद्या वांग्याची काळी भाजी बनवायची, त्याच्यामुळं बाजरीच्या भाकरी उद्यासाठी ठेवल्या. म्हटलं नको, आज पण बाजरीच्या भाकरी, उद्या पण बाजरीच्या भाकरी. किरण दादा, जय शिवराय, जय भीम. तुमचं झालं का अनिल दादा जेवण? आज आमच्याकडे लाईट नव्हती या, म्हणजे कसं आहे ना, नुसतं आवाज जरी त्याला आभाळ नाही तर आमचे लगेच लाईट गायब होऊन जाते. ताई घरात खूप घाम येतो वाटतं. हो, कारण मी सम जिथं फॅन आहे तिथं बसलेलं नाही आणि आमचा फॅन पण आहे ना, त्याचे काय ते त्याने टेबल फॅन होता आमच्या घरामध्ये, म्हणजे आमचं घराचं बांधकाम नवीन म्हणजे घर बांधलेलं आहे आणि त्याला फिटिंग वगैरे अजून बाकी, फिटिंग वगैरे झालेली नाही आहे. तर तो टेबल फॅन होता, त्याने पोरा नाही ना, छोटा मुलगा आहे माझा, तो टेबल फॅन खाली पाडला तर तो चालतो पण तो तुटल्यासारखा, म्हणजे त्याचं काहीतरी तुटलं ना तर तो अडक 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 अडकतोय आता, तर त्याच्यामुळे ना जास्त गरमी होती. हाय सुनीता ताई, राधा किसन दादा, जय शिवराय राधा किसन दादा. हो ताई, दाजी मला बोलले तुमचे घोषाक्य मला माहीत आहे. हो, कारण ते सुद्धा माझ्या लाईव्हला असतातच ना, फक्त कमेंट नाही करत, बघत असतात. कारण की आता किरण दादा आहे, समजा ब्लू दिलेले कोणी असले, मला जर कमेंट हँडल नाही झाल्या तर ते फक्त लाईव्ह बघत असते, कमेंट नाही करत काही. ताई तुम्ही छत्रपती संभाजीनगर राहता का? हो गजानन दादा, मी छत्रपती संभाजीनगरलाच राहते. तुमच्याकडे आहे का पाऊस गजानन दादा? बेरिंग प्रॉब्लेम आला. हो ते बेरिंग आहे ना, ते तुटलं, म्हणजे ते चार जे ते तुटले, त्यांना डायरेक्ट तोडले ते. काय मला ते तुम्हाला सांगताच येईना, ते बे ते डायरेक्ट तोडलं त्यांना. ते चारही सुद्धा ते स्क्रू असतात ना, ते स्क्रू डायरेक्ट तिथून तोडून तोड तुटले ते फॅन त्यांना खाली पाडला तर. नाही ताई, मी तुम्हाला राहते, आमच्याकडे राहते, आमच्याकडे खूप पाऊस. मी तुम्हाला राहते ताई, मी तुम्हाला राहते, खू आमच्याकडे खूप पाऊस आहे. तुम्हाला सुनीता ताई म्हणजे पुण्याला म्हणायचं आहे का? म्हणजे तुमच्याकडून कमेंट करण्यात म्हणजे गावाचं नाव नाही आलं आलं का, म्हणजे कमेंट थोडी मिस्टेक झाली वाटतं. हो आताच आले ना तुम्ही? Direct good night. Okay. Boring नवी टाका ताई, सुरळीत चालेल. हो बघू आता, टाकावंच लागेल, कारण की आता गरमी एवढी गरमी ना. आणि जो आमच्या घरामध्ये एक वरचा फॅन आहे ना, त्याची हवाच म्हणजे त्याला काय प्रॉब्लेम आला काय माहीत, खाली अजिबात हवाच येत नाही. तो फक्त वरच्या वर नुसता मोठ्या मोठ्या आवाज मोठ्या मोठ्याने आवाज करतो. हॅलो सोनू ताई, हॅलो, स्वागत आहे तुमचं. जेवण झालं माझं सोनू ताई. सोनू सुनीता अरे हो पुण्याला राहते. हो पुण्याला राहते का? स्वागत आहे ताई तुमचं. पुण्याच्या बऱ्याच मी असं वाटतं दोन तीन लाईव्हला जाते त्या ताईंचे सुद्धा, त्या सुद्धा पुण्यालाच राहतात. तुमच्याकडे पाऊस चालू आहे का सुनीता ताई सध्या? किरण दादा तुमच्याकडे आहे का पाऊस चालू? लक्ष्मी माते, लक्ष्मी मेटे, हाय लक्ष्मी ताई. आज कांद्याची पात बनवली मी राधा किसन दादा. जय जिजाऊ, जय शिवराय. अविनाश दादा, ताई आम्ही तर प्लॅन केलाय ए सी बसवायचा आहे. हो का, ए सी बसवायचा आहे. अभिनंदन दादा, ए सी बसवायचा आहे तुम्हाला, चांगली गोष्ट आहे.
पण दादा तुम्हाला एक खरं सांगते, एसी बसवायचं आमचं कसं आहे, आम्ही फक्त आम्ही तुम्हाला सांगते जेव्हा काम असते ना आम्ही आठलाच शेतामध्ये जातो आणि संध्याकाळी आम्हाला साडेसहाच्या पुढंच वेळ होतो. आम्ही फक्त रात्री जेवण करायला आणि रात्रभर आराम करायला घरी येतो, कारण आम्ही कंटिन्यू शेतामध्येच असतो. संदीप दादा नमस्कार. संदीप दादा like done, thank you like केल्याबद्दल. नमस्कार गोकुळ दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. जेवण झालं का तुमचं गोकुळ दादा? हाय भाग्यश्री ताई, तुमचं झालं का भाग्यश्री ताई जेवण? रत्नाकर पाखरे, हो का? रत्नाकर आहे का तुम्ही? रत्नाकर दादा आहे का? प्रमोद दादा, प्रमोद दादा क्षीरसागर आलं. Thank you like केल्याबद्दल भाग्यश्री ताई. मी काल आले होते तुमच्या लाईव्हला, पण अर्ध्यामध्येच ती बंद झाली, म्हणजे मला समजतच नव्हतं, पण तुमच्या कमेंट पण येत नव्हत्या आणि तुमचा आवाज पण येत नव्हता. हाय रुपाली ताई, पाऊस चालू आहे का ताई? पाऊस थोडा पाऊस आहे पण आवाज जास्त आहे. रुपाली गिडणेकर ताई, रु रुपाली आहे का भाग्यश्री? तुमचं नाव रुपाली गेडणेकर ताई. हो, त्या रुपाली ताईला बोलत बोलतायत का तुम्ही? मी सुद्धा लाईक डन केले, thank you Sunita ताई. शेतकरी जगाचा पोशिंदा, thank you Gokul Gokul दादा. सासूबाई आल्या होत्या. हो का भाग्यश्री ताई? तुम्हाला सांगते माझं चॅनलचं, म्हणजे तुम्हाला आज पूर्ण स्टोरीच सांगते माझ्या चॅनलची. जेवण झालं रुपाली ताई माझं. म्हणजे माझ्या मिस्टरांचं भाग्यश्री ताई आठ वर्षापूर्वीचं चॅनल होतं. तर त्यांनी काय केलं, सुरुवातीला झालं दोन वर्षापूर्वी एक व्हिडिओ बनवला होता. एक आम्ही रंगपंचमी खेळायच्या वेळेस एक रील बनवली होती आणि एक अजून एक रील होती खंडोबाची कारभारी न काय, म्हणजे ती एक रील बनवली होती. दोन रीलमध्ये मी दिसले होते. तर माझ्या ताई काही जण म्हणाले होते की ए सीच्या गारवातून बाहेर उन्हात गेले तर तब्येतीला असर जाणवतो ताई, असं म्हणाले मित्र. अहो दादा तसं नाही, ए सीतून म्हणजे तुम्ही जर समजा आता ए सीच्या गाडीमधून ए सी समजा ए सीमध्ये जर ब बसले तर तब्येतीला असर जाणवत असं नाही, पण तुम्ही ए सीमध्ये बसले आणि डायरेक्ट फॅनच्या हव्याला गेले तर तुम्हाला त्रास नाही होणार. पण तुम्ही ए सीमधून उठाय ए सीमधून डायरेक्ट एकदम गरमीमध्ये गेल्याच्या नंतर होऊ शकतो त्रास. आणि नवीन नवीन ए सीमध्ये सुद्धा त्रास होतो सवय लागेपर्यंत. एकदा सवय शरीराला ती रुटीन होईपर्यंत जर रुटीन एकदा झाली तर होऊन जातं ना. काय भाजी खाल्ली? मी कांद्याची पात केली होती ताई. ताई सी टी आर खूप कमी येतो. हो माझ्याला जास्त येत होता, पण I P L चालू आहे ना त्याच्यामुळे आता कमी यायला लागला. खूप छान व्हिडिओ ताई, thank you. Okay जेवण करा दादा. तर भाग्यश्री ताई आणि तुम्हाला किरण दादा मी सांगते कसं, म्हणजे मी तर कधी एसीमध्ये जास्त गेलेले नाही, पण मग गाडीमध्ये वेळ पडला ना, जास्त वेळ बसायचे एसीच्या गाडीमध्ये, तर मला सुरुवातीला एसीच्या गाडीमध्ये जर बसले आणि खाली जर उत म्हणजे बसले तर मला मळमळ व्हायला लागती. मी फक्त अर्धा तास बसायची सुरुवातीला, जास्त वेळ मला बसल्याच नाही जायचं. मी एसी बंद करून खिडकी उघडी करायची. तर मग हळूहळू आता मला सवय झाली. तर त्याच्यामुळे म्हणते एकदा जर सवय झाली ना तर मग काही नाही, मग सुरुवातीला होईल. हॅलो हॅलो कृष्णा, स्वागत आहे तुझं माझ्या लाईव्हला. झालं का जेवण? तर भाग्यश्रीताई मा मला पण सपोर्ट करा. ओके कृष्णा, या भाग्यश्रीताईला सपोर्ट करा. किरण दादा तुम्ही पण करा सपोर्ट. जे होईल ते ताई, एसी पण राहू देऊ आणि एकाच रूमला दोन फॅन बसू. ओके बसा. तुमचं बांधकाम चालू आहे का किरण दादा? भागुताई जय शिवराय. तर भाग्यश्रीताई माझ्या आई पप्पांनी तो व्हिडिओ बघितला, कारण यांना सबस्क्राईब केलं होतं त्यावेळेस माझं चॅनल वगैरे काहीच नव्हतं. आणि माझ्या आमच्या पाहुण्यांनी पण बघितला, तर त्या पाहुण्यांनी माझ्या आई वडिलांना सांगितलं की व्हिडिओमध्ये समजा आपली रा राधा व्हिडिओमध्ये दिसते म्हणे. आई बाप्पा म्हणे अगं त्यांना भरून दे व्हिडिओ, तू व्हिडिओ नको बनवू. म्हटलं ठीक आहे, याच्यानंतर नाही दिसणार. थंबनेलमध्ये काय सुधारणा करू? मग मी तुम्हाला तेच सांगते, तुम्ही ऐका, थंबनेलचं बी सांगते, सर्व सांगते. तर मग झालं कसं भाग्यश्रीताई, तर ते मला म्हणे तू चॅनल चालू कर. मग मी सुरुवातीला एक दोन व्हिडिओ बनवायचा प्रयत्न केला स्वतःच्या आवाजामध्ये, तर माझा आवाजच येत नव्हता, मला काही एवढं जमत नव्हतं. पण हळूहळू जस जसं मी बनवायला लागले तसं तसं मला एक्सपिरियन्स झाला. आणि तुम्ही म्हणताय थंबनेल मध्ये काय सुधारणा करू, तर खरं सांगते ताई, मी आतापर्यंत एकही थंबनेल बनवलं नाही, कारण की मलाच थंबनेल बनवता येत नाही. माझे मिस्टर थंबनेल सुद्धा बनवतात, मी फक्त व्हिडिओ काढते आणि समजा शॉर्टमध्ये टाकते. त्याच्यानंतर त्याची जी एडिटिंग असती, त्याचे कीवर्ड असतात, काय जे असतात सर्व तेच करतात, कारण की मला त्यातलं एवढं ज्ञान नाही आहे. आमची एडिटिंग कशी ताई आहे ताई? तुमची एडिटिंग छान आहे दादा, त्यांना आवडते ती एडिटिंग, पण त्यांना एवढी एडिटिंग नाही जमत. ते सुरुवातीला आले होते ना शिवाकी एडिटर, ते पण आले होते ना आमच्या वीस केचं सेलिब्रेशनला, त्यांना पण तुमच्यासारखीच एडिटिंग जमते. त्यांनी यांना शिकवायचा प्रयत्न केला पण नाही दिला, आम्हाला जमलंच नाही ते. अजून सुधारणा करावी वाटते. दादा एडिटिंग माझ्या डोक्याच्या बाहेरचं आहे, मला एडिटिंग वगैरे काहीच नाही जमत. बाहेर कि किती पैसे घेतील? कशाचे पैसे ताई? एडिटिंग करण्याचे? तुम्ही यूट्यूबवर बघून एडिटिंग शिकू शकता ना ताई. ॲप आहे आमचं व्हिडिओ गुरु ॲपवर एडिटिंग करतो आम्ही. अजून एक कोणतं तरी ॲप आहे, मी त्यांना विचारून सांगेल तुम्हाला. खूप किचकट आहे. हो खूप किचकट आहे, मग तेच आहे ना, खूप किचकट आहे ते. आणि काय ॲप समजा आपल्या प्ले स्टोअरमध्ये आहे आणि काही प्रायव्हेट ॲप आहे मला असं वाटतं.
ताई जेवण करतो. ओके संदीप दादा, दोन तीन ॲपवर एडिट करायचं. दादा मी तर ते एडिट आणि थंबनेलचं टेन्शनच टेन्शनच नाही घेत, तेच सर्व करतात. आणि जास्त माझे व्हिडिओ पण तेच शूट करतात. त्यांना म्हणजे माझ्या मोबाईलचं, आता मी माझ्या मोबाईलमध्ये लाईव्ह घेते ना, तर क्लिअरिटी व्यवस्थित नाही. त्यांनी मी शूट केलेले व्हिडिओ त्यांना आवडत नाही, ते सहसा त्यांच्याच मोबाईलमध्ये शूट करतात आणि मला जर बनवायचे असले तर त्यांच्याच मोबाईलमध्ये सांगतात. पण आता बरेचसे व्हिडिओ आता मी माझ्या मोबाईलमध्ये बनवलेले आहे. कृष्णा दादा भेट द्या आम्हाला. कृष्णा राठोड, कृष्णा तू बघितलं नाही का किरण दादाचं चॅनल? बघ, त्यांना भेट दे, तुला डायरेक्ट त्यांच्या चॅनलवर जाता येईल ना. तर त्यांच्या कविता खूप छान असतात बघ, आणि त्यांना पण सपोर्ट कर. पण तावडी पण तावडी गमत नाही. काय म्हणायचंय कृष्णा तुला? पण तावडी गमत नाही, गरमत नाही का असं विचारायचं म्हणजे काय म्हणायचंय मलाच नाही कळालं. व्ही एन, हा व्ही एन, हो व्ही एन ॲप आहे आणि एक व्हिडिओ गुरु आहे. व्ही एन मधूनच करते तर करतात ती एडिटिंग. पण मी आणि सुरुवातीला बरेच दिवस मला तुम्ही म्हणतात की कमेंट या येत्या, मग माझे मिस्टर बोलतात, पण मला तसं कमेंट टेन्शनच नाही, कारण ब्लू दिला कोणाला आणि ते जर असले समजा समोर, मला त्यांचा सपोर्ट आहे म्हणून एवढं शक्य झालं ताई. नाहीतर आता एवढं अर्जंट एवढ्या फास्टमध्ये माझं चॅनल मोनोच झालं नसतं, कारण की मला त्याच्यातलं एडिटिंगचं ई फॉ ई सुद्धा माहीत नाही आणि थंबनेलचं टी सुद्धा माहीत नाही एडिटिंग. पण तवती तावडी गमत नाही, जमत नाही, पण तेवढी जमत नाही. हो का? पण तुझे तुझे व्हिडिओज नाही ना कृष्णा, एडिटिंग तुला जमत नाही तर तुझे व्हिडिओज नाही ना? जय भीम, जय शिवराय पंडित दादा. व्ही एन माझ्याकडे पण आहे. हो का, तुझ्याकडे पण आहे, पण तू व्हिडिओज नाही बनवत ना. किरण दादाला नक्की सपोर्ट कर कृष्णा, बघ त्यांचे व्हिडिओ खूप छान असतात. आम्ही अनेक असेच म्हणत आधी बऱ्याच जणांना विनंत्या केल्या पण कोणी ऐकेना. त्या दिवशी स्वतः मनावर घेतले, जिद्द केली, हळूहळू एडिटिंगला जमायला लागले आणि आता बऱ्यापैकी क्लिअर करतो आम्ही. हो का? मला तर नाही जमत दादा. मला तर सुरुवातीला तुम्हाला सांगते, मी यूट्यूबवर काय बघायचे, दोन सिरियल बघायचे आणि माझं कंटिन्यू काय काम असायचं यूट्यूब चॅनल चालू करायच्या आधी व्हॉट्सॲपवर स्टेटस टाकायचे आणि इन शॉर्ट ॲपवरून व्हिडिओ बनवायचे आणि ते स्टेटसला टाकायचे आणि बाकीच्यांचे स्टेटस बघायचे आणि आपले स्टेटस कोण बघतं हे बघायचं. एवढं मोबाईल म्हणजे यूट्यूब एवढं बघत नव्हते मी. पांडुरंग, हाय पांडुरंग दादा. ताई सर्वांना जय शिवराय. आता रजा घेऊ, जेवण करू ताई, तुम्ही ही काळजी घ्या नक्की. शुभरात्री. शुभरात्री किरण दादा. कृष्णा राठोड नक्की किरण दादांना सपोर्ट कर.
काळजी घ्या तुम्ही सुद्धा किरण दादा. मला बन बॅनर एडिटिंग करता येते. हो का? बॅनर म्हणजे बॅनर मोबाईलमध्ये बॅनर बनवतो तू. त्यांना सुद्धा जमेल, कारण ती बॅनर बॅनर एडिटिंग म्हणजे थंबनेल सारखाच प्रकार असेल. हो ताई, ओके किरण दादा. हो, त्यांना जमते एडिटिंग वगैरे, त्यांना जमते, पण मला नाही जमत त्यातलं काही. भाग्यश्री ताई आहे का गेल्या? चला पटपट सर्वांनी लाईक करा, कोण आहे नवीन? मला बॅनर एडिटिंग करता येते. चला पटपट सर्वांनी, कोण नवीन आलं त्यांनी कमेंट करा, लाईक करा. आणि जे नवीन असतील चॅनलवर त्यांनी आता म्हणायचा विषयच नाही, कारण की या I P L चालू झाल्यामुळे व्ह्यू समजा बरे खूप कमी जण लाईव्हला जॉईन होत आहे. चला पटपट कमेंट करा सर्वांनी. गेले की काय सर्व? हाय मीराताई, स्वागत आहे तुमचं आहे. ओके, जेवण झालं का मीरा ताई तुमचं? मीरा पाटील, पाऊस वगैरे आहे का तुमच्याकडे? आमच्याकडे आज पाऊस चालू झालाय थोडाफार. गेले सगळे. तू आहे ना? ठीक आहे, जाऊ दे, तू थांब. हो ताई. नाही ताई, तुम्ही ना का काय करा, समजा लाईव्ह जर नाही घेतली तरी शॉर्ट व्हिडिओ स्वतःच्या आवाजात बनवा. आणि तुम्हाला जर कमेंट, ताई माझा व्हिडिओ पाहून सांगा ना काय करायचं आहे दादांना. ठीक आहे, मी त्यांना सांगते तुमच्या चॅनलवर जायचं आणि तुमचे चॅनल बघायचे, ते तुम्हाला सपोर्ट करतील आणि तुम्ही सुद्धा त्यांना सपोर्ट करा. आणि त्यांच्या चॅनलवर जाते, त्या त्यांना सांगते मी तुमचे चॅनल बघायला, सांगतील ते नक्की. तुम्ही जालना? नाही, मी जालना नाही, पैठण, छत्रपती संभाजीनगरमध्ये पैठण. जेवण झालं का? हो पांडुरंग दादा, जेवण झालं. मीराताई, हो ताई, हो ताई म्हटल्या मीराताई तुम्ही पण पाऊस आहे म्हटल्या की जेवण झालं म्हटल्या. जेवण झालं पांडुरंग दादा आमचं. एक रेडा येत असतो लाईव्हला, एक रेडा येत असतो लाईव्हला. कोण येतं बाबा आता कृष्णा? एक रेडा. भाग्यश्री ताई माझी कमेंट वाचा. तुम्ही जालना. ताई माझा व्हिडिओ पाहून सांगा. ताई माझा व्हिडिओ पाहून सांगा ना काय करायचं. आणि तुम्ही जालना, एवढ्याच कमेंट आल्या ताई. ताई माझी कमेंट वाचा.
बोलले ना ताई मी, तुम्ही तुम्हाला सांगितलं ना, मी सांगते त्यांना आणि त्यांच्या चॅनलवरून तुमच्या आय डीला सबस्क्राईब करायला सांगते आणि व्हिडिओसुद्धा त्यांना बघायला सांगते. तुमच्याकडे काही नेटवर्क वगैरे मिस्टेक झाली असेल म्हणून ऐकलं नसेल, मी बोलले तुमच्या कमेंटवर. व्हॉट्सॲप नंबर ताई त्यांच्या, ते तुम्हाला सपोर्ट करतील ना तर त्यावेळेस त्यांच्या आय डीला तुमचा वाढ त्यांचा व्हॉट्सॲप नंबर मिळून जाईल. तुम्ही जर कॉल केला तर आपलं बोलणं नक्की होईल, कारण त्यांचे पाणी बघण्याचे व्हिडिओ असतात ना, तर त्यांच्या चॅनलवर त्यांचा नंबर आहे. तर तुम्ही नक्की म्हणजे त्यांच्या चॅनलवर जे नंबर आहे ना तर ते दोन्ही सुद्धा त्यांचे व्हॉट्सॲप नंबर आहे आणि त्यांच्याशी तुझून तुमचा कॉन्टॅक्ट झाल्याच्या नंतर आपण सुद्धा नक्की कॉन्टॅक्ट करू, कारण मी माझा नंबर नाही देऊ शकत. मग ते सांगतील तुम्हाला चॅनलबद्दल आणि ते भरपूर सपोर्ट करतील, कारण की त्यांच्या सपोर्टमुळेच माझं चॅनल एवढं समजा सक्सेस झालेलं आहे. त्यांचा चॅनल आहे, चॅनल आहे त्यांचं, पण कोण मला सांग ना. मला असं वाटतं की व्हिडिओ जालनाचा उल्लेख केला आहे. जालना नाही ताई, मी फक्त छत्रपती संभाजीनगर सांगते, जालन्याचा उल्लेख नाही आहे. खेड्यागावाकडे शेतकरी चॅनल आहे बघा, माझ्या माझ्या चॅनलवर आहे सुद्धा ते टाकलेलं, तर तुम्ही डायरेक्ट बघा जर तुम्हाला कॉन्टॅक्ट वगैरे करायचा असेल तर, कारण त्यांच्या आपण जे डिस्क्रिप्शनच म्हणतात का त्या चॅनलवर चॅनलची माहिती दिलेली असती का त्याच्यामध्ये आहे त्यांचे नंबर. रेडाचा नाव काय आहे पण नाव तर सांग कृष्णा. जय श्रीराम प्रियंका ताई, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. मीरा पाटील ताई तुम्ही लाईव्ह केव्हा येता? लाईव्हचा वेळ हाच असतो मीरा ताई माझा रोजचा साडेआठच्या नंतर हाच. हो ताई ठीक आहे, तुम्ही बघा खेड्यागावाकडे शेतकरी माझ्या चॅनलवर तर आहे त्यांचं, समजा त्या खेड्यागावाकडे शेतकरी दिसेल तुम्हाला, इंग्लिश तर वाचताच येत असेल तर खेड्यागावाकडे शेतकरी हे बघा आणि त्याला क्लिक करून त्यांना चॅनल सबस्क्राईब त्याचे त्यांच्या चॅनलवर जा आणि बघा नंबर, वाटल्यास कॉलसुद्धा करा, कारण त्यांना पाणी बघण्यासाठी भरपूर कॉल येत असतात, पाणी बघतात ना ते, तर नक्की सपोर्ट करायचं सांगेल मी तुम्हाला. ताई त्यांना मामा मामी बोलतो. हो का, मामा मामी बोलतो आणि डेगी येतात, दोघे येतात, दोघे येतात. कोण आपले गा मायाताई एक येतात, योगिताताई एक येतात. मामा मामी बोलतो तर ते दो जोडीनं तेच येत असतात ना माझ्याकडं. आता प्रियांका ताई आहे पण त्या जोडीने नाही येत कधी. गाव ताई मी आजच व्हिडिओ पाहिला, मतदान कोणाला करणार? हो का? काल ना मी घरीच होते. मी त्या दिवशी त्या दिवशी आमची वेडिंग अॅनिव्हर्सरी होती. दोन शॉर्ट व्हिडिओ बनवून ठेवले होते ठेवलेले होते. एक ब्लॉग सुद्धा बनवला होता. पण त्यांनी सांगितलं, आमच्या बाजूला शेतामध्ये होते ना, तर त्यांनी सांगितलं या हुरडा खायला. आणि आमचा सुद्धा तुम्ही एवढं फेमस झाला म्हणे, एवढ्या सर्वां जणाला दिसत आहे, मग आम्हाला सुद्धा घ्या म्हणे तुमच्या व्हिडिओमध्ये, आम्ही सुद्धा आमच्या सुद्धा रील बनवा म्हणून मग मी बनवल्या. मी सब केलं आहे दादांना. केला का सब? तर ठीक आहे, एखादी क कमेंटसुद्धा करा, ते सुद्धा तुम्हाला सब सब करतील आणि नंबरसुद्धा भेटून जाईल ताई तुम्हाला त्यांच्या चॅनलवर. तो बोलतो बोलतात तुला आमची मुलगी देणार नाही. हो का? मग तू मामा मामी बोलला म्हणून बोलले असेल की मुलगी देणार नाही. Thank you ताई सब केल्याच्या नंतर. बघा त्यांचे पण व्हिडिओ छान असतात. अहो ताई मग मी तुम्हाला काय सांगते, आपल्याला तर कमेंट करतात, पण ते पाणी बघण्याचे व्हिडिओ टाकतात ना, तर बरेच जण त्यांना कमेंट करतात, हो आम्हाला सुद्धा पाणी लागतं, तुम्ही हे पाणी बघता हे बरोबर आहे असं तसं. आणि त्यांना सुद्धा बरेच जण काय कमेंट करतात की शेतकऱ्याची फसवणूक करतात. म्हणजे असं असतं, आपल्याला तर करतात, आपण तर लेडीज आहे, पण जेंट्सला सुद्धा अशाच प्रति चांग सर्व चांगल्याच प्रतिक्रिया प्रतिक्रिया येतील असं नसतं ताई. ताई काय जेवण केलं आज तुम्ही? मीराताई मी आज कांद्याची पात आणि पोळ्या बनवल्या. काय नाव आहे कृष्ण त्यांचं? मायाताईच आहे का? हिरवा निसर्ग. आणि एक गाजरवाडीचे आहे बघ. मी न मुलगी मा मुलगी मागितली. हा हा हो का, मुलगी मागितली. मुलीचा सध्याला खूप काय अं, मुलीची सध्याला खूप टंचाई आहे, मुलीची कमी आहे. भेटेल भेटेल सर्वांना मुली जरूर नक्की भेटेल. चला पटपट ताई मी आजच मुलीचा दुष्काळ. हो बरोबर, मला बोलताच नाही ना दुष्काळ. ताई वीस वर्षापूर्वी ज्या काही चुका झाल्या त्यामुळे त्यामुळे आज मुलीचा दुष्काळ आपण आपल्याच हाताने मुलीचा आपणच मुलीचा दुष्काळ समजा जनतेमुळेच झालेला आहे. आणि ते सुद्धा ताई मी सांगते, त्याच्या आधी मी बोलले नाही त्या विषयावर, पण मी एका ताईचा व्हिडिओ बघते बघा, तर त्या ताई असं सांगतात की आज शेतकऱ्याला मुली मिळत नाही आणि मुली मिळत नाही, जर शेतकरी जर म्हटलं आम्हाला मुलगी मिळत नाही तर लोक म्हणते पहिले मुली अं, समजा पहिले स्त्री अं, मुलीच समजा गर्भातच. ताई, मतदान कोणाला करणार? शॉर्ट व्हिडिओ आहे ना? हो, शॉर्ट व्हिडिओ सुद्धा आहे ना. मतदान कोणाला करणार त्या? मला चार मुली आहे. हो का दादा? दादा, तुम्हाला चार मुली आहे, मला सुद्धा दोन मुली आहे. पण कसं असतं ना, आपल्या मी तर जे खरं आहे तेच सांगते. आपल्या तुम्हाला चार मुली आहे, मला सुद्धा दोन मुली आहे. मुली आपल्याला चार एवढ्या का झाल्या बरं? का झाल्या तर मुलाच्या आशेनंच तुम्हाला चार मुली झाल्या. तुम्हाला दोन मुली झाल्या असल्या तर आपण थांबलो असतो. आणि चार मुली आहे तर तुम्ही नक्की शेतकरी असाल, कारण की शेतकऱ्याच्या घरातच चार मुली असू शकतात. त्याला जालना असं आ, मी दिली असती, पण मी काकी आहे ना तुझी. बोल आता, मी काकी आहे ना तुझी, तुम्हाला काकी बोलतो ना, त्यात जालना असं. अहो, जालना नाही, आम्हा म्हणजे त्यात जालना असं बोललेलो आहे का आम्ही. तर आम्ही संभाजीनगरमध्ये आहे, पण आमच्या भागातले पैठण तालुक्यातले आमच्यातले बरेचसे मतदान जालन्यामध्ये जाणार आहे ना, म्हणून ते जालन्यामध्ये बोलले. कारण जे उभे आहे ना मंगेश दादा साबळे, ते जालन्याचे आहे, म्हणून त्यात जालना बोललो. पण ते दादा लॉंग व्हिडिओमध्ये पैठण तालुका बोलले ना. हो भाग्यश्रीताई, तुम्हालाच बोलले मी. ते जालन्याचे आहे, जे उभे आहेत ना मंगेश दादा साबळे, ते जालन्याचे आहे आणि आम्ही पैठणचे आहोत. नमस्कार कर्जत तू बदलापूर. नमस्कार दादा. स्वयंपाक करते. हो का? स्वयंपाक करता करता लाईव्ह आहे, लाईव्ह आहे का? मला सपोर्ट करा, रिटर्न करते. कर्जत टू बदलापूर दादा, भाग्यश्री ताईंना सुद्धा सपोर्ट करा, त्या रिटर्न करतील, रिटर्न करेल तुम्हाला. ताई, चॅनलचे नाव दादाचे. ताई, तुम्ही म्हणे ना मी त्यांना सब केलं. त्यांचं चॅनलचं नाव खेड्या गावाकडील शेतकरी आहे. मराठीमधून टाईप करा खेड्या गावाकडील शेतकरी, आणि नसेल जर सापडत तर मी त्यांच्या आय डीवरून तुम्हाला एखादी कमेंट करते, मग सुद्धा नंतर सुद्धा जाऊ शकतात. नमस्कार सिद्धार्थ योगिता ताई, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. ओके ताई, नक्कीच. रोमॅन डेंगी जी सुनका. हां, ठीक आहे. सुस्की. Okay bye. मी पुन्हा लाईव्ह चालू करते भाग्यश्री ताई. मी तुम्हाला एक कमेंट करते त्यांच्या आय डीवरून, मग बघा तुम्ही त्यांचं चॅनल. नक्की पुन्हा लाईव्हला या सर्वांनी.